एक गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? स्वराज्याची राजधानी म्हणून महाराजाने सुरुवातीला सुधागडचा पण विचार केला होता. पण नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे लवराज आणि आज मी आलो आहे सुधागड किल्ला एक्सप्लोर करायला माझ्या आवडत्या ग्रुपसोबत जी डी ट्रेकर्स. किल्ला चढायला सुरुवात केली आणि असा विचार आला मनात की जर महाराजांनी या किल्ल्याची निवड राजधानीसाठी केली होती तर मग हा किल्ला किती भव्य असेल. आणि मी तर आज खूप खुश होतो, कारण आज बरंच काही पाहायला मिळणार आहे. पुढे जाताच समोर आली ती लोखंडाची शिडी. सुरुवातीला काही वाटलं नाही शिडी चढताना, पण मध्ये पोचताच शिडी हलायला लागते आणि खाली डायरेक्ट दरीच दिसते. असं वाटतं पटापट वरती जाऊ आपण आता. इथपर्यंत येता येता आम्हाला चांगला धुकं आणि पाऊस सापडला. देवाला हीच एक प्रार्थना होती की गडावर वातावरण नीट असू दे, नाहीतर आम्हाला काहीच बघायला मिळणार नाही. बरेच घाटी चढून आल्यावर आमचं स्वागत केलं ह्या चिलखती बुरुजने आणि ह्या पायऱ्या जेवढ्या दिसायला सुंदर आहे तेवढ्या चढायला खतरनाक होत्या. तर पहिला पडाव पार केल्यानंतर आम्ही सर्वात पहिले पूर्वीकडचं चिलखती बुरुज बघायला गेलो. मित्रांनो, खरं तर सुधागड किल्ल्यावर याचे दोन रस्ते आहेत. एक रस्ता आहे जो आपण आलो तो ठाकूरवाडी गावातून आणि दुसरा रस्ता आहे धोंडसे गावातून, जो तुम्हाला डायरेक्ट महादरवाजाकडे नेतो. आपण तो रस्ता बंद असल्यामुळे आपण ह्याच रस्त्यावरून ट्रेक करत आलोय. जसं रायगड किल्ल्यावर आपल्याला महादरवाजावरून अजून वरती जावं लागतं, तसंच इकडेही थोडं अजून वरती चढून गेल्यावर आपण पोहोचतो किल्ल्याच्या एकदम टॉपला. तिकडे सर्वात पहिलं तर आम्हाला महादेवाचं मंदिर दिसलं आणि त्याच्या मागे असलेला हा कमळ तलाव. हे दृश्य बघून तर मन एकदम तृप्तच झालं. यानंतर छोटा एक सीन झाला मित्रांनो, ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा.
मी बघायचंच आहे भाई, आम्हाला मला बघायचं आहे.
म्हणूनच मग आम्ही तिघांनीच दोन ठिकाण केली. पहिले पंत सचिवांचा वाडा, तिकडे तर आपण मस्त कॅम्पिंग करू शकतो एवढी जागा होती, आणि नंतर भोराई मातेचं मंदिर. पहिले भोराई देवीच्या नावानेच या गडाचं नाव होतं भोरपगड करणं, पण नंतर महाराजाने हा गड जिंकल्यावर ह्याचं नाव ठेवलं गेलं सुधागड. मुसळधार पाऊस आणि धुकामुळे आम्ही परत निघायचा निर्णय घेतला आणि आमचा महादरवाजा बघायचा राहून गेला. या सगळ्यावरून मित्रांनो एक गोष्ट कळते, सुधागड किल्ला खूप मोठा आहे, पण तुम्ही महादरवाजाच्या साईडने बघितलं ना तर तिकडे आहे तैलबैला किल्ला आणि तेव्हा पुणेही मुघलांच्या ताब्यात होतं, म्हणून कदाचित महाराजांनी राजधानीसाठी पुढे विचार नाही केला आणि रायगडला बनवला स्वराज्याचा गड आणि इतिहासाचा साक्षीदार. मित्रांनो, अंगावर काटा येईल अशी आम्हाला एक गोष्ट परतीच्या वाटेवर दिसली. मी तुम्हाला ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, म्हणून तुम्ही माझ्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. आपण लवकरच भेटूया आणि खरंच तुम्ही ही गोष्ट बघितलीच नसणार.